Welcome to the Shree Academy. तर आज आपण इथे English grammar शिकणार आहोत. मग श्री अकॅडमीद्वारे तुम्हाला इंग्रजी ग्रामर हे अगदी याचे नोट्स सुद्धा मिळतील आणि प्रत्येक टॉपिक हा इथे डिटेलमध्ये शिकवला जाणार आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो कशासाठी आहे, तर तो फक्त introduction व्हिडिओ आहे. introduction कशाचं, तर English grammar जे शिकणार आहोत त्यासाठी जो सिलेबस आहे त्याचं introduction असेल. मग तो सिलेबस कुठला आहे, त्यानंतर त्या सिलेबसचा तुम्हाला कशा प्रकारे फायदा होईल हे जेव्हा तुम्ही डिटेलमध्ये प्रत्येक चॅप्टर शिकवत असताना व्हिडिओ पाहाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल. तर English ग्रामरचा जो सिलेबस आहे तो सिलेबस व्हास्ट आहे खरं तर, पण त्या सिलेबसमध्ये काही जो युनिक सिलेबस असेल तोच तुम्हाला शिकवला जाईल आणि जो तुम्हाला कामी येईल. कशासाठी, तर परीक्षेसाठी, कुठल्याही परीक्षेसाठी आउट ऑफ मार्क्स मिळवण्यासाठी इंग्लिशमध्ये प्रत्येक जो टॉपिक असेल त्या टॉपिकचं डिटेलमध्ये नॉलेज असणं खूप गरजेचं असतं. मग ते डिटेलमध्ये नॉलेज किंवा प्रत्येक जो टॉपिक आहे तो अगदी डिटेलमध्ये तुम्हाला इथे श्री अकॅडमीद्वारे पुरवला जाईल. तर नेक्स्ट बघा, आपण जो सिलेबस दिलेला आहे तो सिलेबस काय आहे ते पाहू आपण. हा, तर English grammar शिकत असताना आपण बेसिक टू ऍडव्हान्स पूर्ण ग्रामर शिकणार आहोत. तर त्यामध्ये जो सिलेबस असेल तर त्यामध्ये हा सिलेबस असेल. तर हा, तर कॉमन व्होकॅब्युलरी आहे, म्हणजे सर्वसामान्य शब्दांचा संग्रह जो आहे तो कॉमन व्होकॅब्युलरी पाहणार आहोत आपण. Then sentence structure म्हणजेच वाक्यरचना कशी असली पाहिजे. वाक्य जे एक वाक्य लिहितात तुम्ही तेव्हा त्यामध्ये प्रत्येक शब्द हा कुठे कुठे काय असलं पाहिजे, म्हणजे सब्जेक्ट जेव्हा लिहितात तेव्हा सब्जेक्टमध्ये काय आलं पाहिजे, वर्ब आहे तर वर्ब ची जागा वाक्यामध्ये कशी असली पाहिजे, म्हणजे सेंटेन्स स्ट्रक्चर पाहणार आहोत, ते कसं असलं पाहिजे ते पाहणार आहोत आपण. Then grammar म्हणजेच व्याकरण, सगळं व्याकरण असेल. Then use of idiom and phrases and their, म्हणजेच काय तर ग्रामरच्या व्यतिरिक्त हा पार्ट आहे. कुठला पार्ट आहे, तर व्होकॅब्युलरीचा आहे, सेंटेन्स स्ट्रक्चरचा आहे, इडियम्स म्हणजेच मनी, फ्रेजेस म्हणजेच वाक्यांश असतील. त्यानंतर त्याचे अर्थ सुद्धा आपण इथे पाहणार आहोत. Then comprehension of passage म्हणजे उतार्यावरचे जे काही आकलन आहे किंवा उतारा सोडवत असताना तो कशा पद्धतीने सोडवायचा असतो ते पण आपण व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. Then next बघा, ग्रामरमध्ये आता कुठले कुठले पॉइंट्स असतील, मग कुठले कुठले टॉपिक असतील. तर ग्रामरमध्ये जो टॉपिक आहे तो बेसिक टू ऍडव्हान्स म्हणलेला आहे मी. मग बेसिक टू ऍडव्हान्स म्हणजेच काय, तर आपल्याला शब्दापासून ते वाक्यापर्यंत शिकायचं आहे. शब्दापासून ते वाक्यापर्यंत म्हणजे काय, तर शब्द कधी कसा तयार होतो, त्यानंतर तो शब्द वाक्यामध्ये कसा ठेवायचा असतो, त्यानंतर त्या शब्दाची जात काय असते, मग कुठल्या शब्दाला काय म्हणतात, मग तो नाऊन कुठला आहे, प्रोनाऊन कोणता आहे, ऍडजेक्टिव्ह कोणता आहे, ऍडवर्ब कुठला आहे, ऍडवर्ब कधी म्हणायचा, हे सगळं आपण त्या सिलेबसद्वारे डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुमचा जो पहिला टॉपिक असेल बेसिक टू ऍडव्हान्स म्हणलेले आहे, म्हणजेच पार्ट्स ऑफ स्पीच पासून सिलेबसची सुरुवात होईल. तर पार्ट्स ऑफ स्पीच मध्ये काय असेल मग, तर नाऊन असेल, प्रोनाऊन असेल, ऍडजेक्टिव्ह आहे, वर्ब आहे, ऍडवर्ब आहे, प्रेपोजिशन आहे, त्यानंतर कंजक्शन आहे, इंटरजेक्शन आहे. मग नाऊन म्हणल्यानंतर मग नामाबद्दल, नाम म्हणजे काय तर हे तुम्हाला माहिती आहे, पण नुसतं नाम शिकवलं जाईल का, नाही. तर नामामध्ये काय असेल मग, त्याची व्याख्या असेल, त्यानंतर त्याचे उदाहरणं असतील, त्यानंतर त्याचा वापर असेल. म्हणजे हे स्टेप पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात आलेलं असेल की एक जो टॉपिक आहे तो किती डिटेलमध्ये तुम्हाला शिकवला जाईल.
तर नाम दिलेलं आहे, मग त्याची व्याख्या काय, त्यानंतर त्याचे उदाहरणं, त्यानंतर त्याचा वापर असेल. हा, तर पुढे दिलेलं आहे टाइप्स ऑफ नाऊन. एवढंच नसेल तर त्याचा जे प्रकार आहेत, टाइप्स म्हणजेच काय तर प्रकार कशाचे, तर नामाचे. मग नामाचे प्रकार किती आहेत, कोणते आहेत, ते सुद्धा तुम्हाला डिटेलमध्ये शिकवलं जाईल. मग त्यामध्ये प्रकार दिलेले आहेत, कॉमन नाऊन सामान्य नाम, प्रॉपर नाऊन विशिष्ट नाम, कलेक्टिव्ह नाऊन समूहवाचक नाम, अबस्ट्रॅक्ट म्हणजेच भाववाचक नाम आणि मटेरियल नाऊन म्हणजेच पदार्थवाचक नाम. तर अशा प्रकारे त्याची व्याख्या, त्याचे उदाहरण, त्याचा वापर आणि त्यानंतर त्याचे जे उपप्रकार दिलेले आहेत, जे प्रकार दिलेले आहेत ते प्रकार सुद्धा आपण या चॅप्टरमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. Then number of noun. हा, तर पुढे जो प्रकार दिलेला आहे नामावरतीच नंबर ऑफ नाऊन म्हणजेच त्याचं लिंग वचन हे सुद्धा आपण पाहणार आहोत. मग वचनमध्ये काय असेल तर सिंग्युलर प्लुरल असेल, एक वचन अनेक वचन असेल. Then जेंडरमध्ये काय येणार मग मस्क्युलाइन, फेमिनाइन, न्यूटर, कॉमन. हा, तर या पॉईंट्सद्वारे तुम्हाला लक्षात येत असेल की याच्या व्यतिरिक्त जेंडर म्हटल्यानंतर वेगळं काही नसतं. तर जेंडरचा जेव्हा उल्लेख होतो तेव्हा त्याचा सिलेबस हा एवढाच असेल. कुठला, तर मस्क्युलाइन जेंडर, फेमिनाइन जेंडर. मग मस्क्युलाइन कोणाला म्हणायचं, फेमिनाइन कोणाला म्हणायचं, न्यूटर कधी असतो, न्यूटर म्हणजे कुठला जेंडर असेल, कॉमन काय असेल. तर अशा प्रकारे डिटेलमध्ये पॉईंट्स तुम्हाला एक्सप्लेन केले जातील. Then subject of the verb म्हणजेच वर्ब बद्दल शिकणार आहोत. परत तेच नाम पाहिलं आपण, नामावरती काय काय पाहिलं तर त्याची व्याख्या, त्याचा वापर, त्याचे उदाहरणं, त्यानंतर त्याचे जे उपप्रकार आहेत त्याचे उपप्रकार, परत नामाचे जे प्रकार दिलेले आहेत त्यामध्ये मग नाऊन जेंडर आणि नाऊन नंबर हे दोन्ही म्हणजेच नामाचा जो जेवढा काही सिलेबस असेल तो सिलेबस तुम्हाला अगदी डिटेलमध्ये शिकवला जाईल. Then दुसरा जो पार्ट्स ऑफ स्पीच आहे तो आहे वर्ब. मग subject of the verb, object of the verb. नाम म्हणून जेव्हा वाक्यात येतो तेव्हा तो काय असतो, तर सब्जेक्ट ऑफ the verb असतो, ऑब्जेक्ट ऑफ the verb असतो, कॉम्प्लिमेंट असतो, किंवा पॅसिव्ह केस म्हणून पण येतो नाम, किंवा अपोजिशन टू अ नाउन येतो, किंवा नॉमिनेटिव्ह ऑफ अड्रेस येतो. म्हणजे हे नामाचे हा सिलेबस आपण हा ह्या पॉईंट्सवरून तुम्हाला सहज लक्षात येईल की नामाचा या व्यतिरिक्त वेगळा काही सिलेबस नसणार आहे. जेव्हा तुम्ही नाम शिकतात, आपण जेव्हा पहिलीपासून नाम शिकतो तेव्हा काय शिकतो, तर फक्त व्याख्या शिकतो. कसली व्याख्या, की नाम म्हणजे काय एवढंच आपल्याला शिकायला मिळालं. पण इथे तुम्ही या पॉईंट्स पाहिले असतील, या पॉईंट्स वरून लक्षात येईल की नामावर जेवढे काही प्रश्न असतील, कशाही प्रकारचा असेल, मग नंबरवर विचारलेला असेल, जेंडरवर विचारलेला असेल, टाइप्सवर विचारलेला असेल, तर तुम्हाला या नोट्सद्वारे लक्षात येईल की त्या सगळा प्रकार आपण इथे या व्हिडिओद्वारे English grammar च्या shree academyच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला शिकायला मिळेल. Then next जो प्रकार आहे तो आहे प्रोनाऊन. मग प्रोनाऊन वरती काय, परत तेच असेल, म्हणजे जे नामाचे स्टेप्स पाहिले आपण तेच स्टेप्स प्रोनाऊनचे पण असतील. मग त्यामध्ये सुद्धा त्याची व्याख्या असेल, then उदाहरणं असतील, त्यानंतर युजेस ऑफ सेंटेन्स म्हणजेच प्रोनाऊनचा यूज कसा होतो ते पण पाहणार आहोत. Then types of pronoun, मग प्रोनाऊन मध्ये जे प्रकार आहेत त्याचे परत प्रकार, मग personal pronoun, possessive pronoun, reflexive pronoun, मग एम्फेटिक प्रोनाऊन, डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन कोणते आहेत, then indefinite pronoun कोणते आहेत, इंट्रोगेटिव्ह कोणते आहेत, रिलेटिव्ह कोणते आहेत, डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन कोणते आहेत, रेसिप्रोकल कोणते आहेत. मग पर्सनल मध्ये प्रोनाऊन म्हटल्यानंतर तुम्हाला बेसिक माहिती आहे की I, he, she, it, they, we, you हे बेसिक प्रोनाऊन झाले. पण यांचा वापर सुद्धा पर्टिक्युलर आला पाहिजे, म्हणजे विशिष्ट प्रकारे त्याचा उपयोग करता आला पाहिजे. मग फर्स्ट फर्स्ट पर्सन कोणते आहेत, सेकंड पर्सन कोणते आहेत, थर्ड पर्सन कोणते आहेत. मग फर्स्ट पर्सन वाक्यामध्ये कधी आला पाहिजे, सेकंड पर्सन कधी आला पाहिजे, थर्ड पर्सन कधी आला पाहिजे, फर्स्ट आणि सेकंड पर्सन ची जी मेळ आहेत वाक्यामध्ये ती कशी असली पाहिजे. तर हे सगळं आपण डिटेलमध्ये ग्रामरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Then cases of pronoun, मग परत केसेस त्याचे. Then हा, तर अशा प्रकारे प्रोनाऊन वरती एवढा सिलेबस आपण शिकणार आहोत. Then adjective, पुढचा जो पार्ट्स ऑफ स्पीच आहे तो आहे विशेषण. मग विशेषणावरती काय शिकणार तर number, quality, quantity, possessive, then demonstrative adjective, interrogative, then distributive adjective. तर हे काय तर हे प्रकार आहेत विशेषणाचे. हे सगळे काय आहेत तर विशेषणाचे प्रकार आहेत. विशेषण म्हणजे काय इतकंच नाही तर विशेषणाचे जे प्रकार आहेत ते प्रकार, त्याची व्याख्या, त्याचा वापर किंवा त्याला नंबरच का म्हणतात किंवा ऍडजेक्टिव्ह ऑफ क्वांटिटी किंवा क्वालिटीज का म्हणतात हे सुद्धा आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर नेक्स्ट जो आहे तो आहे वर्ब. वर्ब परत तेच क्रियापदाबद्दल सुद्धा आपण त्याची व्याख्या, त्यानंतर त्याचं उदाहरण, then त्याचा वापर कसा होतो वाक्यामध्ये, मग क्रियापदाचे प्रकार किती आहेत, तर त्यामध्ये transitive, monotransitive, ditransitive, then regular, irregular verb, then main verb, main verb कुठला आहे आणि ऑक्झिलरी वर्ब कुठला आहे, मेन वर्बचा वापर वाक्यामध्ये कसा होतो, ऑक्झिलरी वर्बचा वापर वाक्यामध्ये कसा होतो, ऑक्झिलरी वर्ब कधी येतात, मेन वर्बच्या सोबत कुठला ऑक्झिलरी वर्ब असला पाहिजे, मॉडल ऑक्झिलरी, मग प्रायमरी. बघा वर्ब म्हणजे नुसता क्रियापद नाहीये, तर त्यामध्ये आपण ऑक्झिलरी आणि मेन वर्ब दोन्ही वर्ब पाहणार आहोत. दोन्ही वर्बचा उपयोग सुद्धा पाहणार आहोत. म्हणजे ऑक्झिलरी वर्ब कधी येतो आणि मेन वर्ब कधी असला पाहिजे, कोणता ऑक्झिलरी वर्ब असेल तर कोणता मेन वर्ब कसा, मेन वर्बचा प्रकार कसा आला पाहिजे, मेन वर्ब मध्ये फॉर्म आहेत मग तो कुठला फॉर्म आला पाहिजे ऑक्झिलरी वर्ब सोबत, ते आपण डिटेलमध्ये हे जे टॉपिक आहे त्या टॉपिकच्या सोबत शिकणार आहोत. Then form of main verb, हा खाली दिलेलं आहे परत form of main verb, present participle, past participle. Present participle कशाला म्हणायचं, पास्ट पार्टिसिपल वर्ब कधी असतो, इन्फिनेटिव्ह वर्ब कधी असतो, कारण क्रियापद म्हणल्यानंतर क्रिया दर्शवणारा शब्दच नाही तर त्यामध्ये हे सगळे प्रकार इन्क्लूड असतील. तर या नोट्सद्वारे तुम्हाला लक्षात येत असेल की जो टॉपिक दिलेला आहे त्या टॉपिकचा अगदी पहिल्यापासून ते शेवटपर्यंतचा सगळा जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम आपण या नोट्सद्वारे पाहणार आहोत. Then tense, पुढचा जो टॉपिक आहे तो आहे टेन्स. मग टेन्स मध्ये काय शिकणार आहोत तर हे तीन प्रकारचे टेन्स कुठले, तर प्रेझेंट, पास्ट, फ्युचर. मग त्यामध्ये त्याचे उपप्रकार असतील हे सिम्पल, कंटिन्युअस, परफेक्ट आणि कंटिन्युअस परफेक्ट टेन्स. प्रत्येक टेन्सचा जो आहे उपप्रकार तो प्रत्येक टेन्सचा उपप्रकार आपण पाहणार आहोत. हा, तर तुम्हाला टेन्सचा उपयोग कुठे होईल तर वाक्यामध्ये एरर शोधण्यासाठी किंवा choose the correct sentence अशा प्रकारचे जे प्रश्न येतात त्या प्रश्नामध्ये तुम्हाला टेन्सचा उपयोग नक्कीच होणार आहे. टेन्समध्ये टेन्स कसा लक्षात ठेवायचा, कारण टेन्स म्हणजे बऱ्याच जणांना टेन्स येतं म्हणजे टेन्शन येतं, तर तो टेन्स न येता सहजपणे कसा शिकता येईल आणि कसं समजून कसा द्यायचा हे मी तुम्हाला डिटेलमध्ये जेव्हा हा चॅप्टर शिकवेल तेव्हा लक्षात येईल. तर त्यासाठी काही ट्रिक्स आहेत टेन्ससाठी, ते ट्रिक्स आपण व्हिडिओमध्ये पाहू. Then voice, पुढचा जो चॅप्टर आहे तो आहे व्हॉइस. मग प्रयोगामध्ये काय शिकणार आपण? तर ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस. मग ऍक्टिव्हचा पॅसिव्ह करतानाचे जे नियम आहेत किंवा ऍक्टिव्ह व्हॉइसचा पॅसिव्ह व्हॉइस करत असतानाचे जे रूल्स असतील किंवा ऍक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइस कसा ओळखायचा, हे जे काही रूल्स असतील ते सुद्धा आपण अगदी डिटेलमध्ये घेणार आहोत. तर अशा प्रकारे हा जो सिलेबस आहे. हा, तर त्यानंतर आहे ऍडवर्ब, क्रियाविशेषण. मग क्रियाविशेषण, ऍडवर्ब आणि ऍडजेक्टिव्ह मधला फरक काय आहे, ऍडवर्ब कधी म्हणायचा आणि ऍडजेक्टिव्ह कधी असेल, त्यानंतर त्याची व्याख्या काय आहे ऍडवर्बची, मग परत त्याचे उदाहरण, then uses in the sentence, वाक्यामध्ये त्याचा उपयोग कुठे होतो, then type of adverb, पुन्हा ऍडवर्बचे क्रियाविशेषणाचे प्रकार. मग त्यामध्ये काय आहे तर प्लेस आहे, adverb of place, adverb of time, adverb of manner, manner म्हणजे रीत किंवा पद्धत, डिग्री प्रमाण, then reason कारण, फ्रिक्वेन्सी वारंवारिता, then denying. मग कुठल्या प्रकारचे हे जे ऍडवर्बचे जे प्रकार पाहिलं तर या प्रकारावरून लक्षात येईल ऍडवर्ब म्हणजे काय, तर या व्यतिरिक्त वेगळं काही नाही. तर ऍडवर्ब म्हणजे हेच. तर त्याची व्याख्या काय असेल, ऍडवर्ब कशाला म्हणायचं, त्यानंतर त्याचा वापर कुठे होईल, त्याचे उदाहरणं पण पाहणार आहोत आणि त्याचे प्रकार सुद्धा पाहणार आहोत आपण. Then next आहे प्रेपोजिशन. मग प्रेपोजिशन शब्दयोगी अव्यय, मग याचा वाक्यात उपयोग कुठे होतो, वाक्यामध्ये प्रिपोजिशन कुठे आला पाहिजे. त्यानंतर इंटरजेक्शन, उभयान्वयी अव्यय, इंटरजेक्शन कशाला म्हणायचं, इंटरजेक्शनचा वापर कुठे केला पाहिजे किंवा इंटरजेक्शन कसा ओळखायचा, या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या पूर्ण बाबी मी अगदी डिटेलमध्ये Engliash grammar जेव्हा शिकाल तेव्हा तुम्हाला ते एक्सप्लेन केलं जाईल. Then conjunction म्हणजेच काय तर केवल प्रयोगी अव्यय. तर अशा प्रकारे हे पार्ट्स ऑफ स्पीच सगळे आतापर्यंत जे पाहिलात त्यामध्ये प्रत्येक जो पॉईंट आहे तो पॉईंट अगदी डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेला आहे. जसे नोट्स आहेत त्याच प्रकारे तुम्हाला व्हिडिओ सुद्धा मिळतील आणि हे जे नोट्स आहेत हे महाराष्ट्रामध्ये दुसरीकडे तुम्हाला कुठेच भेटणार नाहीत. इतके परफेक्ट नोट्स मागचे जे PYQ झालेले आहेत त्या PYQ वर आधारित त्याची स्टडी करूनच हे नोट्स तयार केलेले आहेत. म्हणजे इंग्लिश हा खूप व्हास्ट सिलेबस आहे, खूप ब्रॉड सिलेबस आहे, खूप मोठा आहे, पण त्यामध्ये युनिक जो सिलेबस आहे तो या shree academyद्वारे तुम्हाला पुरवला जाईल. तसंच त्याच नोट्सद्वारे जे व्हिडिओज दिले जातील त्या व्हिडिओजमध्ये तो टॉपिक अगदी बेसिक टू ॲडव्हान्स पर्यंत, मग इंटरजेक्शन शिकताय तर त्यामध्ये बेसिक काय आहे आणि ॲडव्हान्स पर्यंत काय शिकलं पाहिजे हे सगळं अगदी डिटेलमध्ये एक्सप्लेन केलं जाईल. Then हा नेक्स्ट पुढचा आहे सिम्पल, कंपाऊंड, कॉम्प्लेक्स म्हणजेच काय तर वाक्याचे प्रकार असतील हे. मग ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्स, मग याच वाक्याचं ट्रान्सफॉर्मेशन असेल, सिम्पलचं कॉम्प्लेक्स कसं होईल, कॉम्प्लेक्सचं कंपाऊंड कसं होईल, त्याचे काही नियम आहेत ते आपण ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्समध्ये पाहणार आहोत. Then assertive sentence, हा मग असं हे वाक्याचे प्रकार आहेत, assertive sentence, negative sentence, exclamatory sentence, imperative sentence. These are kinds of sentence, these are kinds of, हे काइंड्स आहेत, याचे प्रकार आहेत आणि हे काय तर टाइप्स ऑफ सेंटेन्स आहेत.
हा, तर त्यानंतर आहे कंपाऊंड कॉम्प्लेक्स सेंटेन्स. हा, then mood. Mood सुद्धा हा सुद्धा वाक्याचाच प्रकार आहे. इंडिकेटिव्ह मूड कधी असतो, इम्परेटिव्ह कधी असतो, सब्जेक्टिव्ह मूड कधी म्हणायचा. मग त्यामध्ये काही क्ल्यूज दिलेले आहेत, present subjunctive, past subjunctive. Subjunctive मध्ये हे दोन प्रकार आहेत परत. प्रेझेंट सब्जेक्टिव्ह कधी असतो, पास्ट सब्जेक्टिव्ह कधी असतो. जेव्हा प्रेझेंट सब्जेक्टिव्ह असतो तेव्हा तिथे वर्बचा कितवा फॉर्म असला पाहिजे, पास्ट सब्जेक्टिव्ह जेव्हा असेल तेव्हा वर्ब कितवा असला पाहिजे, त्यामध्ये टू बी येतो का. तर या प्रकारचे जे नियम आहेत ते नियम सगळे तुम्हाला डिटेलमध्ये शिकायला मिळतील. Then interchanges of exclamatory and assertive म्हणजेच काय, तर एक्सक्लेमेटरी सेंटेन्सचा असरेटिव्ह म्हणजेच विधानार्थी वाक्यामध्ये कशा प्रकारे रूपांतर करायचे ते पण आपण पाहणार आहोत. Then interchange of affirmative to negative म्हणजेच अफर्मेटिव्ह सेंटेन्स होकारार्थी वाक्याचा नकारार्थी मध्ये कशा प्रकारे बदल करायचा ते पण आपण डिटेलमध्ये, त्यामध्ये काही रूल्स आहेत, काही नियम आहेत, त्या ट्रिकद्वारे जर गेलात तर तुमचा आन्सर कधीच चुकणार नाही. त्यानंतर नेक्स्ट जो आहे टॉपिक तो आहे फ्रेजेस म्हणजेच पदबंध. मग त्यामध्ये 6 टाइप्स ऑफ फ्रेजेस, मग त्याचे पूर्ण आपण प्रकार पाहणार आहोत. त्यामध्ये त्याचे 6 प्रकार आहेत. मग त्यामध्ये स्ट्रक्चर, त्याचं फंक्शन, त्याचं मिनिंग काय असेल, तर याद्वारे आपण फ्रेजचा अभ्यास करणार आहोत. Then noun phrase, आता हे फ्रेजचे प्रकार झाले. मग नाउन फ्रेज आहे त्यामध्ये, मग नाउन फ्रेज कधी असेल, तर हे सगळे जे पॉइंट्स आहेत हे पॉइंट्स जेव्हा इन्क्लूड होतात तेव्हा ते नाउन फ्रेज असतो. मग कुठले points, the subject of the verb. मग नाउन फ्रेज जर असेल तर तो एक तर सब्जेक्ट ऑफ the verb असतो म्हणजे क्रियापदाचा कर्ता असतो. The object of the verb म्हणजेच क्रियापदाचा कर्म असतो तेव्हा तो नाउन फ्रेज असतो. The complement of the verb क्रियापदाची विधिपूरक असेल तेव्हा तो नाउन फ्रेज असतो. The object of a preposition शब्दयोगी अव्यय असेल तेव्हा तो नाउन फ्रेज असतो. म्हणजे या पॉइंट्सद्वारे तुम्हाला लक्षात येत असेल की डिटेलमध्ये हे झाले नुसते पॉइंट्स, पण आपण हेच पॉइंट्स अगदी डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहोत. The next आहे ऍडजेक्टिव्ह फ्रेज. मग ऍडजेक्टिव्ह फ्रेज कधी म्हणायचं, मग विशेषण पदबंध कधी असेल, तर ऍडवर्ब फ्रेज क्रियाविशेषण पदबंध असेल, वर्ब फ्रेज क्रिया पदबंध असेल, किंवा प्रिपोजिशनल फ्रेज किंवा जेनेटिव्ह फ्रेज. तर अशा प्रकारे फ्रेजचे जेवढे प्रकार आहेत तेवढे प्रकार सुद्धा आपण या English grammarच्या व्हिडिओद्वारे शिकणार आहोत. Then next आहे क्लॉज. मग क्लॉज मध्ये दोन प्रकारचे क्लॉज आहेत. पहिला आहे मेन क्लॉज, सबऑर्डिनेट क्लॉज. मग मेन क्लॉज कधी म्हणायचा, सबऑर्डिनेट क्लॉज कधी म्हणायचा, किंवा कसा ओळखायचा, मेन क्लॉज कधी असतो आणि सबऑर्डिनेट क्लॉज कधी असतो, याची रचना काय आहे, त्यानंतर याला काय नियम लागू होतात हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर त्यामध्ये नाउन क्लॉज, ऍडजेक्टिव्ह क्लॉज आणि ऍडवर्ब क्लॉज हे दोन झाले वाक्याचे प्रकार, मेन क्लॉज आणि सबऑर्डिनेट क्लॉज. त्यामध्येच याचे सबऑर्डिनेट क्लॉजचे हे प्रकार आहेत, मेन क्लॉजचे नाही तर फक्त सबऑर्डिनेट क्लॉजचे. मग त्यामध्ये नाउन क्लॉज, ऍडजेक्टिव्ह क्लॉज असेल आणि ऍडवर्ब क्लॉज असेल. Then punctuation mark. मग विरामचिन्हाबाबत आपण काय अभ्यास करणार आहोत, तर विरामचिन्हासाठी त्याचा वापर, विरामचिन्ह किती आहेत, कोणत्या विरामचिन्हाचा वापर कुठे करायचा हे सुद्धा आपण पंक्च्युएशन मार्क मध्ये पाहणार आहोत. Then direct and indirect speech. Direct indirect speech करत असताना जे नियम आहेत, कंजक्शन कुठला असला पाहिजे, रिपोर्टिंग वर्ब कुठला असला पाहिजे, रिपोर्टिंग स्पीच कुठे बदलतो, रिपोर्टिंग स्पीच कुठे बदलत नाही, त्यानंतर टेन्स कसा असला पाहिजे, हे सगळं आपण डायरेक्ट टू इनडायरेक्ट स्पीचमध्ये शिकणार आहोत. Then articles. मग आर्टिकल्समध्ये दोन प्रकारचे आर्टिकल्स आहेत, डेफिनेट आर्टिकल आणि इनडेफिनेट आर्टिकल. मग त्यामध्ये डेफिनेट कुठली आहे आणि इनडेफिनेट कुठले आहेत, त्यानंतर त्यांचा वापर कसा होतो वाक्यामध्ये, तेही पाहणार आहोत. Then question tag, then conditional आणि कोहेसिव्ह डिव्हाइस. तर हा इथंपर्यंतचा जो सिलेबस पाहिला तुम्ही, तो जो सिलेबस आहे तो मागचे जे एवढे PYQs आहेत त्याची स्टडी करून हे नोट्स तयार केलेले आहेत. आणि हे नोट्स वाचल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की महाराष्ट्रामध्ये असे नोट्स तुम्हाला कुठेच मिळणार नाहीत, जे श्री अकॅडमीद्वारे तुम्हाला पुरवले जातील. तर अशा प्रकारे हा सिलेबस प्रत्येक जो टॉपिक आहे त्या टॉपिक वाचल्यानंतर तुम्हाला लक्षात येत असेल, आपण बेसिक टू ॲडव्हान्स म्हणजेच अगदी त्याची व्याख्यापासून त्याचा वापर, त्याचा प्रकार, या सगळ्या प्रकारचा अभ्यास आपण श्री अकॅडमीचे जे English grammarचे आपण व्हिडिओ पुरवणार आहोत त्या व्हिडिओजमध्ये आपण डिटेलमध्ये प्रत्येक टॉपिक हा शिकणार आहोत. तर नेक्स्ट जो व्हिडिओ असेल तो बेसिक ग्रामरचा असेल, कारण पहिला व्हिडिओ जो असणार आहे ग्रामरची सुरुवात करतोय म्हणजे आपण बेसिक पासून करणार आहोत, म्हणून पहिला जो चॅप्टर असेल तुमचा बेसिक English grammarचा असेल, जो आपण सब्जेक्ट पासून करणार आहोत. धन्यवाद.